आज मी काकूंना उठून मदत करायला गेले. तसे पण काकू मला काही काम करायला देत नसत. पण आज रविवार होता आणि मला सुट्टी पण होती. मग काय अभिनव आणि काका आले व मला काकूसोबत बसवून त्या दोघांनी स्वयंपाकघराचा ताबा घेतला. सकाळचे आठ वाजले होते व दाराची बेल वाजली. मी दार उघडून पाहिले तर अनघा दमून आली होती. तिचे सामान घेऊन मी तिला खोलीत जायला सांगितले. इथे हे दोघेजण इडली आणि चटणी बनवून आमची वाट बघत उभे होते. जशी अनघा नाश्ता करायला आली मी अभिनवला आधी तिला वाढायला सांगितले. त्यानंतर आम्ही नाश्ता करायला सुरुवात केली. आज दिवसभर अनघाला आम्ही आराम करायला दिला. मला येऊन दोन आठवडे झाले होते. आज थोडे काकूंनाही वेगळेपण म्हणून या हेतूने मी काकांना विचारून जवळच्या हॉटेलमध्ये पाच जणांसाठी जेवणाचे टेबल बुक करून घेतले. सायंकाळी आम्ही सगळेजण छानपैकी तयार होऊन जेवायला हॉटेलमध्ये गेलो. जेवण झाल्यानंतर माझ्याकडून मी सगळ्यांना आईस्क्रीमची ट्रीट पण दिली. नऊ वाजता तिथून निघून बाहेर आलो असता अनघाने सगळ्यांसोबत एक फोटो काढायचा हट्ट धरला. मग पंधरा मिनिटे आम्ही फोटो काढत होतो. अनघाने मुद्दाम माझा आणि अभिनवचा एकत्रितपणे फोटो काढून घेतला. दहा वाजता आम्ही सगळे घरी आलो आणि फ्रेश होऊन मस्त झोपलो. काकूंना आज बाहेर गेल्यामुळे मस्त वाटत होते. तसे त्यांनी मला घरी आल्यावर सांगितले सुद्धा. सकाळी मग नेहमीप्रमाणे मी उठून आज काकूंच्या आवडीचे थालीपीठ बनविले. अभिनवने जेव्हा मला स्वयंपाकघरात पाहिले तेव्हा तो पाहतच राहिला. काका खोलीतून बाहेर आले आणि त्यांनी अभिनवला इशाऱ्याने घडी दाखवून तयार व्हायला सांगितले. आम्ही सगळ्यांनी नाश्ता केला. अभिनवला आज ऑफिसमध्ये जायला थोडा वेळ होता. मग काकांनी मला ऑफिसमध्ये सोडले आणि ते गेले. दिवसभर मी मीटिंगमध्ये असल्याने आज थोडा उशीरच झाला मला लंच करायला. त्यात अजून भर पडली ती परदेशी पाहुण्यांच्या येण्याची. मी सायंकाळी निघत असताना ते परदेशी पाहुणे नेमके आले मीटिंगसाठी. माझा स्टाफ माझ्यासोबत होता, पण मीटिंग जास्त वेळ असल्यामुळे रात्र कधी झाली ते समजले नाही. मला अगदी घरी कळवायलासुद्धा वेळ मिळाला नव्हता. मी पहिल्यांदाच नऊ वाजता ऑफिसमधून निघाले होते. माझ्या ऑफिसची बिल्डिंगही एका बाजूला असल्याने रस्ता पूर्ण सामसूम होता. मी फोन पाहिला तर नेटवर्क केव्हाच गेले होते. आता तर फोन करता येणार नव्हता, पण कोणीही मला फोन करू शकणार पण नव्हते. मी रस्त्यावरून चालत होते. थोड्या अंतरावर बसस्थानक असल्याने मला काळजी वाटत नव्हती. मला बसच्या वेळेचा अंदाज नव्हता. मी तिथे उभी होते तेव्हा एका माणसाने मला लिफ्ट ऑफर केली, पण मला तो माणूस ठीक वाटला नाही म्हणून मी दुर्लक्ष केले. अर्धा तास उलटून गेला होता, पण अजून बस आली नव्हती. काही अंतरावर मला चार जण माझ्या दिशेने येताना दिसले. त्यांच्या हालचालीने ते सगळे प्यायलेले दिसत होते. मी गप्प बसच्या दिशेने पाहत होते. तोच त्यातील एकाने मला पाहिले आणि इतर तिघांना थांबविले.
ते सगळे काहीतरी बडबडत होते पण मला काहीच समजले नाही. मी लक्ष देत नाही हे पाहून त्यातील एक जण माझ्याजवळ आला तशी मी मागे सरकले. तो पुन्हा जवळ येणार तोच त्याच्या तोंडावर एक चपराक बसली. मी वळून पाहिले तर अभिनव आणि काका तिथे आले होते. अभिने ज्याला मारले तो खाली पडला आणि बाकीचे तिघे जण अभिला मारायला धावले. काकांनी मला कारची किल्ली देऊन बसायला सांगितले. अभिने मला इशाऱ्याने थांबवून जो माझ्याजवळ आला होता त्याला थोबाडीत मारायला सांगितले. मी आधीच त्या चौघांना बघून चिडले होते. मग काय माझी हाय हिल्सची सँडल काढली आणि त्याला मी पण मारले. बाकी सगळ्यांना अभिने खूप मारून नंतर पोलिसांच्या हवाली केले. मी कारमध्ये बसणार असताना काकांनी मला मागे बसायला सांगितले आणि अभिनवला माझ्या शेजारी बसवले. ऑफिसचे काम आणि परत हा प्रसंग यामुळे मी दमले होते. कारमध्ये बसले असताना मला झोप कधी लागली कळलेच नाही. अभिने पण मला काही उठवले नव्हते. घरी गेल्यावर पण अभिने मला जेव्हा उचलले तेव्हा कुठे मला जाग आली. मी जेवले आणि झोपले पण. अभि आणि काकांनी सगळे काही अनघा आणि काकूंना सांगितले. तेव्हापासून काकूंनी मला रात्री उशिरापर्यंत थांबायचे नाही असे दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर बजावले. अभिनव दिवसेंदिवस मनाने माझ्याजवळ येत होता. मी सोडून इतरांच्याही लक्षात ही गोष्ट आली होती. मी फक्त माझे काम आणि घर यामध्ये लक्ष देत होते. सगळेजण आम्ही दोघे वेळ कसा एकत्र घालवू याची खात्री करत होते. त्यासाठी कधीतरी लंचसाठी, शॉपिंगसाठी आम्ही दोघे जण बाहेर जायचो. दिवस कापुरासारखे उडून जात होते. पण या सर्वात एक भयानक गोष्ट घडली जी आम्हा सगळ्यांना अनपेक्षित होती. मी नेहमीप्रमाणे ऑफिसमधून घरी येत होते पण मला माझी मैत्रीण शमिका भेटली. ती अभिनवच्या घराजवळ राहत असल्याने मी अभिच्या घरी जाऊन काकूंनी सांगून शमिकाच्या घरी गप्पा मारत बसले. मी अभिला तसा व्हॉइस मेसेज पाठवला पण त्याचा फोन ऑफिसमध्येच राहिला. त्यामुळे त्याला मी कुठे आहे ते समजले नाही. अभि मला न्यायला येत होता पण त्याच्यासमोर चार जण येऊन उभे राहिले. ते चार जण अजून कोणी नसून अभिने ज्यांना मारले तेच होते. अभिनव कारमधून बाहेर आला व त्यांना जायला सांगितले पण ते कुठे ऐकणार होते. मी शमिकासोबत असताना काकूंनी मला अभि घरी आला नसल्याचे कळविले. मी आणि शमिका अभिनवला बघायला माझी कार घेऊन निघालो. वाटेतच अनघाची भेट झाली आणि ती पण आमच्यासोबत आली. व तसे तिने काकूंना फोन करून सांगून टाकले. अभिनवच्या ऑफिसच्या थोड्याच अंतरावर आम्ही तिघींनी अभिला चार जणांसोबत मारामारी करताना बघितले. मी जवळच कार लावली आणि आम्ही तिघीजणी अभिच्या दिशेने धावलो. मी आणि शमिकाने दोन जणांना पकडून खूप मारले. अनघाने पण तिच्या कराटे किकने एकाला धूळ चाकली. नंतर आम्ही तिघी अभिकडे गेलो आणि त्या चौथ्या इसमाला बेदम धुतले. काही वेळाने तिथे तिकडचे पोलीस अधीक्षक आले व त्या चौघांना घेऊन अटक करून आम्हाला घरी सुखरूप सोडले. अभिनवला मी मागे कारमध्ये बसवले आणि आम्ही तिघीजणी आलो. शमिका पण थोडा वेळ घरी बसली आणि तिच्या घरी गेली. काकूंनी अनघाला आधी अभिनवची मलमपट्टी करायला सांगितली. अभिनवला मी आणि अनघाला त्याच्या खोलीत घेऊन गेलो. मी अनघाला फर्स्ट एड किट आणून दिली. अभिच्या चेहऱ्यावर थोडे खरचटले होते आणि खांद्याला दुखापत झाली होती. मी किट देऊन निघत असताना अभिने एका हाताने माझा हात घट्ट पकडला. मी फक्त त्याला पाहत राहिले. अनघा आमच्या दोघांमध्ये होणाऱ्या इशाऱ्याला समजली होती आणि मनातच हसत होती. अभिला काकूंनी खोलीत नेऊन जेवण दिले. आज मात्र मी अभिनवला पलंगावर झोपायला सांगून मी खाली जमिनीवर अंथरूण घालून झोपी गेले. बाहेर अनघा काका आणि काकूंसोबत काहीतरी बोलत होते. पण मी अंथरुणावर जशी विसावले लगेच झोप लागली. सकाळी अभिनव उठून बसला होता. मी बाहेर नाश्ता बनवून त्याला खोलीत पाहायला आले असता त्याला खांदा दुखत असल्याने टी शर्ट काढायला जमत नव्हते. माझ्या मागोमाग काकू तिथे आल्या आणि त्यांनी त्याला मदत केली व सोबत तीन दिवस घरी थांबायचे असे त्याला ठाम सांगितले. मी माझ्या ऑफिसला काका आणि अनघासोबत निघून गेले. सायंकाळी आम्ही तिघेही एकत्र आलो. अनघाला पण जास्त कामाचा ताण नसल्याने ती पण आमच्यासोबत घरी आली होती. रात्री जेवण करून झाल्यावर काकूंनी आम्हा सगळ्यांना रात्रीच्या वेळी ऑफिसमध्ये न थांबायची ताकीद दिली. अनघाला ते थोडे कठीण होते म्हणून काकूंनी तिला गरज असल्यास हॉस्पिटलमध्ये थांबायला सुचविले. अभिनवचा फोन त्याच्या ऑफिसमधील एका मित्राने घरी आणून दिला होता. अभिनवला काही घरी राहायला जमत नव्हते म्हणून तो अनघाला घेऊन जाण्याच्या कारणाने मला पण नेण्यासाठी येत होता. त्याच्या खांद्याची दुखापत बऱ्यापैकी ठीक झाली होती. तीन दिवस होऊन गेले होते. अभिनव आता ऑफिसला पुन्हा जाऊ लागला होता. तीन आठवडे कसे गेले काही समजलेच नाही. हळूहळू आमचे लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहण्याची मुदत संपत आली होती. लग्नगाठ भाग तीन तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा आणि आवडला असल्यास लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.